किरकोळ वादातून चुलत भावाकडून भावाचा खून, इगतपुरीतील धक्कादायक घटना. आज 7 जुलै रोजी इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत खळबळजनक घटना घडली. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पंचायत समिती इगतपुरी सोनार कॉम्प्लेक्समधील आर्या दूध डेअरीसमोर गिरणारे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मदन बबन गोईकणे, वय वर्ष 48, राहणार मारुती मंदिरजवळ गिरणारे इगतपुरी यांचा मागील भांडणाची कुरापत काढून आरोपी महेंद्र भरत गोईकणे, वय वर्ष 30, राहणार मारुती मंदिरजवळ गिरणारे इगतपुरी याने त्याचा चुलत भाऊ असलेल्या मयत मदन गोईकणे यांना शिवीगाळ करत धारदार शस्त्राने पोटावर व छातीवर गंभीर वार करून खून केल्याची घटना समोर आली. मयत मदन यांच्या भावाकडून इगतपुरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक GB बुवा हे करत आहेत. Star 24 Fast न्यूजसाठी रोहन शेजवळ, इगतपुरी.